केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांच्या संकल्पनेतून विकसित कृषी संकल्प अभियान राबविण्यात आले. 29 मे ते 12 जून दरम्यान या अभियानांतर्गत शेतकरी मेळावे झाले. भारतीय कृषी अनुसंधान परिषद नवी दिल्लीद्वारे या अभियानाचं नियोजन केलं गेलं. कृषी विज्ञान केंद्र, कृषी विद्यापीठं, कृषी विभाग, आत्मा, कृषी संबंधित यंत्रणा, संस्था यात सहभागी झाल्या होत्या. अहिल्यानगर जिल्ह्यातील नेवासा, शेवगाव, पाथर्डी, जामखेड, कर्जत, श्रीगोंदा व अहिल्यानगर या तालुक्यात दहिगावने कृषी विज्ञान केंद्र तर उर्वरित 7 तालुक्यात बाभळेश्वर कृषी विज्ञान केंद्रानं अभियान राबविलं. प्रत्येक तालुक्यातील 12 गावे याप्रमाणे 170पेक्षाही अधिक गावात अभियान झाले. नेवासा तालुक्यातील तरवडी, गेवराई व धनगरवाडी या गावात अभियानांतर्गत विविध कार्यक्रम झाले. या अभियानाच्या माध्यमातून केव्हीके दहिगावने, महात्मा फुले कृषी विद्यापीठ, राष्ट्रीय अजैविक ताण व्यवस्थापन संस्था बारामती, महाराष्ट्र शासन कृषी विभाग, आत्मा अहिल्यानगर येथील शास्त्रज्ञ तसेच लोकनेते श्री मारुतराव घुले पाटील ज्ञानेश्वर सहकारी साखर कारखाना भेंडा येथील शेतकी अधिकारी यांनी शेतकऱ्यांना खरीप हंगामाच्या दृष्टीनं मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमात विषय विशेषज्ञ कृषी विज्ञान नारायण निबे यांनी कपाशी पिकामध्ये नत्रखत व्यवस्थापन तसेच ऊस पिकामध्ये जमिनीचा ओलावा मोजण्याच्या यंत्राचा वापर करून पाणी व्यवस्थापन याविषयी मार्गदर्शन केलं. विषय विशेषज्ञ कृषी विस्तार सचिन बडदे यांनी कपाशी पिकामध्ये नांगे भरणं तसेच एकात्मिक खत व्यवस्थापन याविषयी मार्गदर्शन केले. मंडल कृषी अधिकारी श्री धस यांनी कृषी विभागाच्या विविध योजनांविषयी शेतकऱ्यांना माहिती दिली. अजैविक ताण व्यवस्थापन संस्था बारामती येथील शास्त्रज्ञ डॉक्टर बसवराज पाटील यांनी विकसित कृषी अभियानाविषयी माहिती दिली. महेश म्हस्के उपशेतकी अधिकारी यांनी उत्पादन वाढविण्यासाठी जमिनीचं आरोग्य याविषयी माहिती दिली. या कार्यक्रमात शेतकऱ्यांना आडसाली, पूर्वहंगामी ऊस पीक, कपाशी, तूर एकात्मिक पीक व्यवस्थापन या विषयावर माहिती देण्यात आली. यावेळी कारखान्याचे शेतकी अधिकारी नंदू पाटील, बापू शिंदे, आत्मा नेवासाचे शैलेश आहेर, कृषी अधिकारी लक्ष्मण सुडके, वैभव कदम, प्रशांत पाटील, संदीप गायकवाड, राठोड साहेब तसेच प्रगतिशील शेतकरी हजर होते. अभियानामध्ये मारुतराव घुले पाटील शिक्षण संस्था कृषी विज्ञान केंद्र दहिगावनेचे शास्त्रज्ञ नंदकिशोर दहातोंडे, डॉक्टर चंद्रशेखर गवळी, सरपंच केदार आगळे, अनिता कर्डिले, ग्रामपंचायत सदस्य कारभारी दरवडे तसेच प्रगतिशील शेतकरी व महिला शेतकरी मोठ्या संख्येनं या अभियानात सहभागी झाल्या होत्या. सूत्रसंचालन विषय विशेषज्ञ डॉक्टर चंद्रशेखर गवळी तर आभार कार्यक्रम सहाय्यक प्रकाश बहिरट यांनी मानलं. राहुरी तालुक्यात विकसित कृषी संकल्प अभियान माळेवाडी, डुकरेवाडी व तांदुळनेर या ठिकाणी झाले. प्रास्ताविक KVK Babaleshwar उद्यानविद्या विभागाचे डॉक्टर विलास घोले यांनी केले. महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या चारा पीक संशोधन प्रकल्पातील सहाय्यक प्राध्यापक डॉक्टर SA Landge यांनी चारा पिकावरील कीड व रोग नियंत्रणाविषयी माहिती दिली. राष्ट्रीय अजैविक तण व्यवस्थापन संस्था बारामती येथील डॉक्टर राजकुमार यांनी मक्यावरील अळी नियंत्रणाविषयी माहिती दिली. पशुवैद्यकीय महाविद्यालय शिरवळचे प्राध्यापक डॉक्टर प्रशांत म्हसे यांनी पशुसंवर्धनाविषयी मार्गदर्शन केलं. तालुका कृषी अधिकारी BS Shinde यांची प्रमुख उपस्थिती होती. हुमणी याविषयी उपकृषी अधिकारी अतुल काळे यांनी माहिती दिली. सहाय्यक कृषी अधिकारी अनिल लोंढे यांनी सोयाबीन उगवण क्षमता, सहाय्यक कृषी अधिकारी श्रीमती SS बनकर यांनी सोयाबीन बीज प्रक्रियेबाबत सविस्तर माहिती दिली. सहाय्यक कृषी अधिकारी AC Dhimte यांनी कृषीविषयक योजनांची माहिती दिली. प्रवरा कारखान्याचे संचालक प्रकाश ताठे, वसंतराव डुकरे पाटील संचालक प्रवरा सहकारी बँक यावेळी हजर होते. राहुरी विभागाचे कृषी विभागाचे अधिकारी व KVKचे अधिकारी शास्त्रज्ञ यावेळी उपस्थित होते. आधुनिक कृषी तंत्रज्ञान शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणं, सुधारित बियाण्यांची उपलब्धता करणं, नवीन बियाणे कायद्याबाबतीत जागरूकता निर्माण करणं, उत्पादकता वाढवणं, उत्पादन खर्चात बचत करणं आणि कृषी संशोधन थेट शेतकऱ्यांच्या शेतापर्यंत पोहोचवणं हा या अभियानाचा उद्देश होता. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी एक राष्ट्र, एक कृषी, एक संघ अशी घोषणा या अभियानात केली. 700 जिल्ह्यांमध्ये निवड केलेल्या गावांमध्ये शेतकऱ्यांशी संवाद साधण्यात आला. शेतकऱ्यांना अचूक माहिती व मार्गदर्शन देण्यात आलं. हवामान अनुकूल स्थिती, बियाणांची उपलब्ध गुणवत्ता, उत्पादकता वाढवणं, नवीन तंत्रज्ञान शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणं, मृदा आरोग्य पत्रिकेच्या माध्यमातून खतांच्या योग्य मात्रा पिकांना दिल्या जाणं अशा स्वरूपाच्या तंत्रज्ञान प्रसारावर अभियानात भर दिला गेला. उत्पादकता वाढीत जागतिक मानकं गाठणं हे आपल्या शेतीत आवश्यक आहे. उत्पादकता वाढवणं, खर्चात बचत व किमान आधारभूत किंमत MSPद्वारे शेतकऱ्यांना लाभ मिळावं असं केंद्र सरकारचं उद्दिष्ट आहे. यासाठी शेतकऱ्यांमध्ये या अभियानाद्वारे विशेष जागृती करण्यात आली.